सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि नवीन येणारी अपकमिंग पोलीस भरती, जी की काल राजकीय भूकंप, मी राजकीय दृष्टिकोनातूनच बघतो या भरतीला, कारण की याच्या पाठीमागे खूप मोठे राजकीय धागेदोरे आहेत, जे तुम्हाला याच्या पाठीमागे समजून सांगितलेलं होतं की कशा पद्धतीने काय काय आहे, पोलीस भरती कोणाच्या हातात असते, पाडणं कोणाच्या हातात असतात, जागा रिक्त जरी भरपूर असल्या तरी सुद्धा परमिशन किती जागेची द्यायची ते कोणाच्या हातामध्ये असतात, किंवा याच्या पाठीमागे जे काही घबाड आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्या अगोदरही स्पष्ट करत होतो. परंतु जे की काल एक महत्वाची न्यूज आली सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा बाकी सगळ्याच कातरांच्या माध्यमातून की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती ही सप्टेंबर नंतर होणार आहे. आणि ज्यावेळी हे पूर्ण माहिती किंवा ही जी बातमी आहे ती आपल्या सोशल मीडिया थ्रू जेव्हा महाराष्ट्रात पसरली त्यावेळी खूप सारे मुलांचे मेसेज आले की सर हे खरं आहे का, तथ्य आहे का, असंच होईल का, तसंच होईल का वगैरे वगैरे. तर ह्याच्या पाठीमागे मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगत होतो की बाबा ह्याच्या पाठीमागे खूप मोठे राजकीय जे काही कारणे आहेत ते समजून घेणं गरजेचं होतं आणि मी वारंवार तुमच्यासमोर ते स्पष्ट केलेले होते. त्यावेळी एवढ्या सिरियसपणे कोणी बघत नव्हतं, पण तुम्हाला इथून पुढं आपला चॅनल आणि जी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन असते ते तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल आणि त्याच पद्धतीनं अप टू डेट जसं पायावरती पाऊल टाकणं म्हणतात तसं तुम्हाला टाकावंच लागेल, तर सक्सेस लक्षात ठेवायचं. काही मुलं सुरुवातीला आपल्याला सोडून पण गेलीत, कारण की स्पष्ट बोलणारा नको आहे, छोटंसं आणि खोटं बोलणारे पाहिजे जेणेकरून सबस्क्राईब वाढतील, व्ह्यू वाढतील, सगळं वाढतील. आपल्याला काहीच नको आहे. इथून पुढे जरी मायनस झाले तरी काही फरक पडणार नाही, लक्षात ठेवायचं. पण आपला जो हा प्रयत्न आहे, आपला जो अट्टहास आहे, आपला जो प्रामाणिकपणा आहे, आपले जे अनुभव आहेत गेले ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी कंटिन्यू करणार, लक्षात ठेवायचं. म्हणून काल पुणे कारागृहाच्या ग्राउंडला गेल्यानंतर अतिशय महत्वाचं, एकतीस बत्तीस वर्षाची एक महिला माझ्या पायावरती पाय ठेवून आली आहे, पायावरती पाय ठेवून आली आणि बोलली, सर मास्टर विशाल सर का तुम्ही? बोललो हो मी मास्टर विशाल सर. अक्षरशः मी माझी वेशभूषा वेगळी होती, कारण मला माहित होतं की मी जर तिथे गेलो तर शंभर टक्के मला क्राऊड होणार आणि शंभर टक्के जास्त मुलं भेटणार. तरी सुद्धा मुलांनी मास्क लावून हे लावून तरी पण मला ओळखून टाकलेलं होतं. एवढा मोठा त्यांनी मला ओळखलेलं होतं. तर चार वर्षाची मुलगी मुंबई पोलीस भरतीला जवळजवळ चार मार्कांनी वेटिंग आणि आता सुद्धा कालच्या ग्राउंडला एक्केचाळीस मार्क पन्नास पैकी घेऊन ती आली आणि नतमस्तक झाली. सर जे काय असेल ते जबरदस्त आणि तोंडावर असते आणि स्पष्ट असते सर तुमचं. विषय अशा पद्धतीने आहे सांगण्याचा हेतू की आपलं जे काय आहे ते तुमच्या तोंडावरती असते. क्षणिक सुख किंवा क्षणिक साथ मला कुणाला द्यायला आवडत नाही. जे काय आहे ते सहा वर्ष, पाच वर्ष, बारा बारा वर्षानंतर अग्निशामक दलाला, बारा बारा वर्षानंतर फॉरेस्ट दलामध्ये भरती झालेले वनरक्षक पदावरती आपली सुद्धा मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी प्रामाणिक साथ देणं त्यासाठी खूप मोठा गुरु लाभावा लागतोय, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय महत्वाचा विषय की सर राज्यात जी की पोलीस भरती जे म्हणतात महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची ती सप्टेंबर महिन्यानंतर जाणार का, तर जाणार का ह्याच्यापेक्षा जे कातून आले ते पहिला स्पष्टीकरण देऊयात आणि ते स्पष्टीकरण झाल्यानंतर ह्याचे ॲडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज काय होणार आणि कशा पद्धतीने होणार आणि आता मुलांनी बिहेव कसं करायचं. आता जवळ चार ते पाच महिने झालेले आहेत किंवा चार ते पाच महिने तुमच्याकडे पाच सहा महिने आहेत अजून. ॲक्च्युली सप्टेंबरमध्ये जरी म्हटले असतील तर पंधरा सप्टेंबर जरी टेंटेटिव्ह तारीख गेली असेल तर सप्टेंबर महिना असाच जातोय. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर वर्ष संपलं. ह्याच्या आधी जे मी ओरडून ओरडून सांगत होतो की पुणे कारागृहाला काही पण करून वर्दी मिळवा, काय पण करून वर्दी मिळवा. एक वर्ष पुढचं गेलं बघा तुमच्या समोर. मी सांगत होतो की दोन दोन वर्ष वाट पाहावी लागेल. त्यामुळे ह्या बातमीमध्ये किंवा ह्या स्पीचमध्ये या लाईनमध्ये खूप मोठा अर्थ होता, कारण की अनुभवाचे बोल तुमच्यासमोर फुकट मांडत होतो, त्यावेळी किंमत नव्हती आणि आज मात्र तुम्हाला आठवण झाली असेल की सर बोलते तेच होतं. त्यामुळे आपल्याला जीव तोडून प्रॅक्टिस करणं गरजेचं होतं. एक मार्काने गेलो, दोन मार्काने गेलो, तीन मार्काने गेलो, सर हे स्पष्टीकरण आम्हाला नकोच आहे, कारण की दोन दोन वर्ष पुढचे तुमचे जातील ना, दोन दोन वर्ष जातील पुढचे, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं की राज्यात जे पंधरा सप्टेंबर पासून जी बातमी आली ती व्हायरल झाली आहे आणि मुलांच्या डोक्यामध्ये आता आळस आला आणि पूर्णपणे स्टॉप, संपला विषय. इथपर्यंत सगळ्या विषय झालेला लक्षात ठेवायचा. अजून एक खूप गोष्ट खूप महत्वाची की सर्व मार्गदर्शक जे असतील त्यांना पण विनंती करतोय की भरतीचं मार्गदर्शन करत असताना तुम्ही त्यातले अडथळे सुद्धा सांगायला पाहिजे मुलांना. खूप महत्वाचा विषय हा अडथळा कुणीच सांगत नाही. एक म्हणजे ढीगभर ऍडमिशन करून घेणं, दुसरी म्हणजे यातमध्ये इन्कम असेल, बिझनेस असेल, एवढं करणं तेवढं करणं, तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं नाव स्वतःचं एवढं करणं तेवढं करणं. बस ह्याच्या पलीकडे काही नातं नाहीये. आणि ह्याच्यामध्ये लाखो आणि हजारो मुलं भर भरकटली गेलेत. दोन दिवसापूर्वी मला एक जोडपं पोलीस भरती करणार गाठ पडलेलं होतं, त्यांनी पण हेच सांगितलं की सर आमची ढीगभर पैसे घेतले, चार दिवसामध्ये अकॅडमीज बंद केली, पैसे घेतले, मोबाईल बंद केला, निघून गेले, संपलं. इथं महाराष्ट्रामध्ये बघितलेत, आम्ही प्रोफेशनल आहोत, आम्ही दुसरे धंदे काही करत नाहीत. उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त आणि कोचिंग आणि कोचिंग आणि कोचिंग एवढंच केलं आयुष्यात, दुसरं काही धंदा करायला नाही. त्यामुळे हे जे तळमळ नाही, हे धडपड नाही, त्याला कोचिंग म्हणतात, त्याला प्रशिक्षक म्हणतात, लक्षात ठेवायचं. जसं तुम्ही वर्दीसाठी धडपडलाय तसं आम्ही वीस वीस वर्ष एकवीस वर्ष या पदासाठी धडपडलोय आणि एवढं खूप मोठं यश आम्ही मिळवलं, लक्षात ठेवायचं. समजलं? आणि तुम्ही एक संघर्ष, दोन संघर्ष, एक भरती, दोन भरती, हारलं की संपलं. एकतीस वर्षाची महिला, चार वर्षाची मुलगी येऊन एक्केचाळीस मार्क पडले, विचार करा काय करायचं. तीच मुलगी तीन चार मार्कानं मुंबई पोलीसला वेटिंगला, लक्षात ठेवायचं. किती मोठा संघर्ष असेल, थोडी मोठी जबाबदारी घेऊन. आणि आमची आजची मुलं एकोणीस वर्षाची, वीस वर्षाची, पहिल्या भरतीतच हार झाली सर, आम्ही सगळं टाकून गेलो सर आणि आम्ही एक्झिट झालो सर, बास झालं सर. अरे किती मोठा का डोंगर उचललास का तू? वेगळा विषय टोटली, ह्याच्यावरती मी नंतर बोलेन, पण आताच्या घडीला खूप महत्वाचं, राज्यात सप्टेंबर पासून जी काही पोलीस भरती त्याच्यावरती बोलणार आहोत. त्याच्या अगोदर मी जे मार्गदर्शक असतील, ज्यांना अनुभव असेल त्यांच्यासाठी सांगतोय आणि तुमच्यासाठी सांगतोय की जो योग्य दर योग्य दिशा दाखवणारे असतील असेच मार्गदर्शक ठेवा. बाकी हे सगळा धंदा आहे, बिझनेस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे इकडे तुम्ही फॉलो करायचं की नाही करायचं हे सगळ्या तुमच्या गोष्टीवरती. सो अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. आता फक्त हे जे कात्रण आहे किंवा ही जी बातमी त्याचं विश्लेषण करणार आहोत आणि ह्यानंतरचा व्हिडिओ असेल की ह्याचे फायदे तोटे काय आहेत आणि जे काही तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की सरकारनं काय केलेलं हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सो पहिला पूर्ण जे काही बातमी ती पूर्ण बघूयात आपण आणि तदनंतर आपण विश्लेषण करणार आहोत. तर राज्यात सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती, म्हणजे बघा सप्टेंबर महिना दिलाय, अगोदर एप्रिल म्हणून सांगत होतं. एक महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचे गृह विभागाचे जे की संबंधित सिनियर व्यक्ती होती त्यांनी सांगितलं होतं की मी साडेसात हजारची पोलीस भरती मार्च एंडपर्यंत पाडणार होतो. हे पण ऑफिशियलच इन्फॉर्मेशन होती, ही पण ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे, दोन्ही सुद्धा ऑफिशियल आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणून काय सांगितलं की जे काय आहे ते विद्यार्थ्याच्या तोंडावर मांडणं गरजेचं होतं.
की तात्पुरता दिलासा दिला आणि दहा दिवस ग्राउंड मारले, पण ते दहा वर्ष परत उठत नाही किंवा दहा महिने परत उठत नाही. तो पण दुसरी पोलीस भरतीचं फिजिकल येते. आता हे फिजिकल कधी होणार, काय होणार हे मला माहिती आहे सगळं. त्यांचं सगळं ठरलेलं आहे, सगळा विषयच नाही आहे. तुम्ही काहीही करा, कसं पण करा, किती पण निवेदन द्या आणि किती पण मागं लागा, काय केलं काहीच नाही केलं, ते सगळे निवेदन कचरा कुंडीमध्ये पडतात. याच्या आधी आम्ही हेच केले, त्यामुळे आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. मला माहिती आहे शंभर टक्के की यामध्ये काय होतंय आणि काय नाही. समजलं काय म्हणतोय? सो वस्तुस्थिती मांडणं, इकडे तिकडे जाण्यापेक्षा तोच वेळ ग्राउंडला देणं आणि प्रगती करणं यामध्ये लक्ष ठेवा, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं पहिली जी हेडलाईन आहे, राज्यात सप्टेंबरपासून दहा हजार पोलिसांची भरती. बघा, भरती लांबली, एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार अपात्र. तर ही एक लाईन खूप महत्वाची आहे. तुम्ही जर क्रॉस व्हेरिफिकेशन जर केला हा मुद्दा, तर दोन हजार आताची जी बावीस तेवीसची पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये डबल अर्ज कॅन्सल करायला वेळ दिलेला होता आणि जवळजवळ दोन ते अडीच लाख अर्ज डबल अर्ज कॅन्सल झाले होते. तरी सुद्धा क्रॉस व्हेरीफाय जर आता सुद्धा केली तर सिलेक्शन झालेल्यापैकी एक दहा टक्के मुलं बाहेर पडतील, शंभर टक्के सात ते आठ दहा टक्के मुलं बाहेर पडतील. ते डबल फॉर्म फॉर्मवाले आहेत आणि त्यांनी अजून एक्झिट करायला नव्हतं, अशी मुलं लक्षात ठेवायची. त्यामुळे ही जी लाईन दिली ते काटोकरपणे डिपार्टमेंटने पाळले का याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं होतं. तर बघा, सोलापूर गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. हे अगोदर दिलेलं होतं, पण मध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेशोत्सवानंतर म्हणजे साधारण पंधरा सप्टेंबर नंतर होईल. ही जी बातमी आहे, मग ही बातमी किंवा दोन हजार एकवीसची पोलीस भरती किंवा दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती, भर दोन हजार एकवीसची पोलीस भरतीमध्ये भर उन्हाळ्याच्या कडाक्यामध्ये मुंबईला चारशे मीटरवरती मंडप बांधलेला होता. एक दोन पोर हार्ट अटॅकने मेलेली होती, त्यावेळी कुठे गेलेली केअर? त्याच पद्धतीने दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरतीमध्ये पावसाळा एवढा मोठा होता, मुलांचं हजारो मुलांचं दुखापत झाली, त्यावेळी कुठे गेलेली होती केअर? त्यानंतर तीन चार मुलं कळव्याच्या रुग्णालयामध्ये पोलीस भरती करत असताना भीतीनं या वातावरणामुळे पावसाळ्यात मेलेली होती दोन हजार बावीस तेवीसच्या वेळी, त्यावेळी त्यावेळी कुठे गेलेली होती केअर? आताच कुठे आलेली केअर? कारण की त्यावेळी विधानसभा वगैरे समोर होती आणि ती जिंकायची होती आणि मुलांना आमिष दाखवायचं होतं, झालं. आणि ह्याच्यासाठी बोलत होतो की आता दगडाखाली हात आपले आहेत, आता त्यांनी दगड मारायचा, तो किती किलोचा ठेवेल ते त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणून तुम्हाला म्हणलो की भरती एक राजकारण आहे लक्षात ठेवायचं, कारण इथं शंभर टक्के पोट तिटकीने कुणीही जागा कुठल्याही भरत नाही लक्षात ठेवायचं. जे काही असेल ते सगळ्याच्या सगळ्या भरत्या, सगळ्याच्या सगळे मॅटर कोर्टामध्ये जातात आणि याच्यामध्ये राजकीय दबाव किंवा राजकीय हस हस्तांतरित होते आणि शंभर टक्के या पोलीस भरती असो किंवा भरत्यांमध्ये हे जे काही चाललंय वातावरण ते अतिशय गढूळ पद्धतीने आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील जे काही बेरोजगार बेरोजगारीचं प्रमाण आहे ते शंभर टक्के दिवसांदिवस, महिन्यान महिने, वर्षानुवर्ष वाढत असलेलं दिसून येते लक्षात ठेवायचं. जे काय असेल ते तोंडावर बोलणार असावा, त्याला गुरु म्हणतात लक्षात ठेवायचं. नाहीतर मनामध्ये काय ठेवायचं, ढीगभर ऍडमिशन करायचे आणि विषय सोडून द्यायचा, हे आजन्म म्हणजे आतापर्यंत जेवढं आहे किंवा ह्याच्या पुढे जेवढं राहील तिथपर्यंत जमणार नाही लक्षात ठेवायचं. समजलं? सो अशा पद्धतीने त्यांनी कारण दिलेत की उन्हाळा कडाक्याचा त्यावेळी पण होता, पावसाळा आताही होता, मग कुठे गेलं? पण पंधरा सप्टेंबर नंतर साधारण पोलीस भरतीला सुरुवात करणार, म्हणजे त्यावेळी जर ऍड पडली ते एक महिना म्हणजे ऑक्टोबर मिड गेला, ऑक्टोबर मिड गेला, त्यानंतर फॉर्म शॉर्टलिस्ट हे ते डबल फॉर्म ज्यांनी भरलेत त्यांना कॅन्सल केला परत पंधरा दिवस म्हणजे ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर डिसेंबरला तुमचे फिजिकल झाले झाले नाही तर नाही, संपलं. सो अशा पद्धतीने जेवढं लेट होईल तेवढा सरकारला फायदा असतो. याच्या आधीची लाईन पण लक्षात ठेवायचं.
अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी सांगितले. दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण दहा हजार पदांची भरती यावेळी होईल. म्हणजे यामध्ये अजून एक गोष्ट सांगितलेली आहे की जवळजवळ दहा हजार पदांची भरती होणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. याच्या आधी पण आकडा सांगत होता की दहा हजारच्या पुढे एकही जागा जाणार नाही म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं. दहा हजारच्या पुढं एकही जागा जाणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि आताही सांगतोय. आणि भरती ज्यावेळी येईल त्यावेळी तुम्हाला कळेल की बाबा सर एवढ्या मोठ्यानं का सांगत होते, याचं कारण काय. त्यावेळी मी सांगेन तुम्हाला की मी किती वेळा तुम्हाला मी सांगितलं होतं की पोलीस भरतीमधील आकड्या आकड्यावरती सुद्धा बोललेलो होतो, पोलीस भरती फिक्स पडेल का ह्याच्यावरती बोललेलो होतो. त्याच्यामागे तीन चार कारणं पण सांगितली होती जी तुमच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. सो अशा पद्धतीनं सो दहा हजार पदांची भरती यावेळी होईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आगामी दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यभरातून अंदाजे बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहेत. आणि आकडा मी सांगतोय आता लक्षात ठेवायचं, बारा तेरा लाख येणार नाहीत, हा आकडा मी सांगतोय तुम्हाला. ह्या भरतीसाठी यांना जरी माहित नसेल सूत्रांना, त्यांना पाठीमागचा किती अनुभव आहे ते आपल्याला माहित नाही, पण आम्हाला अनुभव आहेत कारण की आम्ही प्रशिक्षक आहोत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ह्या दहा हजार असू देत किंवा सात हजार असू किंवा एक एक जागा जरी असली या पोलीस भरतीमध्ये तरी सुद्धा जवळजवळ पंधरा लाख हजार पंधरा लाख सॉरी पंधरा लाख अर्ज हे क्रॉस होतील या पोलीस भरतीला. आता हे का हे का तर पहिली गोष्ट एस टी कॅटेगरीसाठी पाच सेंटीमीटर सूट, आदिवासी विकास जे काही आदिवासी घटकातील हे आहेत मुलं मुली त्यांना सुद्धा पाच पाच सेंटीमीटर सूट दिले, त्यामुळे ती मुलं इन होतील. त्याच पद्धतीनं बारावी पास झालेली रिसेंटली मुलं आहेत ती सुद्धा इन होतील. अशा पद्धतीनं जवळजवळ तीन लाख मुलं, अडीच ते तीन लाख मुलं प्रवाहात येतील परत. आणि ही पोलीस भरती जी म्हणतात ना हे बारा ते पंधरा, ते पंधरा लाख क्रॉस होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. बारा ते तेरा त्यांनी सांगितलं, मी सांगतोय पंधरा लाख. तो अशा पद्धतीनं एवढा मोठा अभ्यास आहे या पोलीस भरतीवरती किंवा भरत्यांवरती. मला माहित आहे की किती मोठी कॉम्पिटिशन आहे. एकशे सव्वीस होती, एकशे बावन्न झाली, एकशे चौऱ्याण्णव झाली पुणे कारागृहाला. आणि आता ही जी नवीन पोलीस भरती आहे त्यासाठी तब्बल दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे पन्नास किंवा दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंतची जी की या आहे कॉम्पिटिशन, म्हणजे एका जागेमागे किती मुलं आहेत फिजिकलला हे पण सांगितलं तुम्हाला. हे लिहून घ्यायचं फक्त, हे अशाच पद्धतीने आहे. दोनशे पन्नास ते अडीचशे मुलांना फिजिकलमधून मागं टाकून तुम्हाला पहिल्या दहामध्ये यायचं आहे, जे की लेखीला क्वालिफाय होणार. ज्यांना गणित कळाली त्यांना स्पर्धा कळाली आणि ते यश सोपं असेल, लक्षात ठेवा. ज्यांना काहीच कळालं नाही म्हणजे फुटबॉलच्या मैदानामध्ये गेलाय, गोलच नाही मारतोय, बॉल कुठं मारायचं कळतच नाही, आपल्या गोलीमध्ये मारायचं की पॉईंट मिळतो का दुसऱ्याच्या गोलमध्ये मारल्यानंतर पॉईंट मिळते हे सुद्धा माहिती. आणि आम्ही म्हण मार्गदर्शक काय करायचं ते ढीगभर ऍडमिशन, ढीगभर पैसा, ढीगभर बिझनेस, आमचा हेतू तो नाही आहे. म्हणून तर इथं उन्हामध्ये बसून ज्ञान पाजरत बसले तुमच्यासमोर, आणि तरी सुद्धा त्यांना देव पण येत नाही, काय कळत नाही, माणूस कळत नाही. सो अशा पद्धतीनं सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळ्यात मैदानी चाचणी घेता येत नसल्याने, बघा सरळ सरळ सांगितले. मग दोन हजार एकवीसला उन्हाळा नव्हता, दोन हजार बावीस तेवीसला पावसाळा नव्हता, का मिली पोरं, का केला तुम्ही हाल एवढ्यांचं, का केला तुम्ही हाल एवढ्यांचं सांगा, याचं उत्तर तुम्ही द्या डिपार्टमेंट किंवा त्यावेळेचे गृहराज्यमंत्री ह्यावेळेचे सुद्धा आहेत तेच महाशय, त्यांनी सुद्धा उत्तर द्यायला पाहिजे याचं की त्यावेळी कुठं होतं आणि भरतीसाठी कोणता पिरियड अतिशय महत्त्वाचा असतो. कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही सुद्धा स्पोर्ट्स पर्सन आहे, एकवीस एकवीस वर्ष ह्यामध्ये घातले, पाक झिजून गेले हाडांचं, तेव्हा कुठे इंटरनॅशनल लेवल जाऊन बसले. तर आम्हाला माहिती आहे की कुठला पिरियड चांगला असतोय, स्पर्धा कशी घ्यावी, इंडोरला असेल तर कशा पद्धतीचं क्लायमेट पाहिजे, आउटडोरला असेल तर कशा पद्धतीचं क्लायमेट असू दे, आउट आउटडोर गेम कोणते, इंडोर गेम कोणते, आता हे आम्हाला सांगायची गरज नाही.
समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सो यांनी आता कारणं दिले ते खरंच लाजिरवाणी करण्यात लक्षात ठेवायचं. सुरुवातीला मैदानी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल हे शंभर टक्के ठरलेलं आहे. भरतीचं संभाव्य नियोजन बघा, एक एकूण पदभरती दहा हजार म्हणून त्यांनी दिलेले आहे. एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे, त्याशिवाय जास्त भरलेल्या उमेदवारांचे अर्ज बाद ठरवण्यात येतील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीचे नजर चुकीचे हजर राहिला असेल व त्या ठिकाणी मैदानी चाचणीस पात्र ठरला असेल तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल, अशी भरती अशी जी काही भरतीचा महत्वाचा निकष असणार आहे त्यांनी सांगितलेला आहे. पण दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये जे क्रॉस व्हेरीफाय केलं तर लक्षात ठेवा, लय मोठ्या पोरांवरती कुऱ्हाड बसेल, लक्षात ठेवायचं. मैदानी चाचणीची सुरुवात पंधरा सप्टेंबर नंतर, ही सुरुवात नाहीये, ही सुरुवात नाहीये इथं शंभर टक्के. त्यानंतर त्यांनी विचार करतील, त्याच्या आधी रिक्त जागेचा अहवाल, हे अहवाल, ते अहवाल, नाटकं सुरू होणार आहेत सगळी. आता सगळ्या सगळी नाटकं सुरू होणार आहेत नंतर. रिक्त जागेचा अहवाल आलाच नाही, या घटकातून आलाच नाही, त्या घटकातून आलाच नाही, अतितात्काळ सूचना दिल्या गेल्या. एक सप्टेंबरला एका दिवसामध्ये अतितात्काळ सूचना देऊन एका दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. एवढी मोठी ताकद त्या होम डिपार्टमेंटमध्ये होती, तर मग ती ताकद आता कुठे गेली? ती ताकद आता कुठे गेली? एका दिवसामध्ये एक ऑक्टोबरला दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत तुम्ही अतितात्काळ सूचना देऊन रिक्त जागेचा अहवाल कसा मागवला? मग तो कसा फास्ट येत होता, मग आता का होत नाही? सरळ सरळ गोष्ट आहेत ना. ज्याला इतिहास का आलाय, ज्यांना खरंच मार्गदर्शन केलंय त्यांना विचारा. मी सांगतो तुम्हाला मुंबईचं पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कशा पद्धतीने शेड्यूल होतं हे मी आता सांगतो तुम्हाला. बावीस तेवीस तोंडावरती लक्षात ठेवायचं, कारण की रात्र आता जागले ह्या पोरांसाठी लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीने ही जी धडपड आहे ही जी ही पोरांसाठी लक्षात ठेवायचं. आणि ह्या काही लोकांच्या हातामध्ये ज्या धुरा दिल्या त्या धुरांमुळे ह्या पोरांच्या आयुष्याची वाट लागते, हे मात्र नक्कीच. भरती ही आता पडायला पाहिजे होती ह्या उद्देशाचं मी या लक्षात ठेवायचं. भले त्याचं ग्राउंड सप्टेंबरला चालू झालं असतं तरी चाललं असतं, पण सप्टेंबरला जागे पडणार, इथून पुढे मग भरती चालू होणार. म्हणजे विचार करा दोन हजार सव्वीस होऊन जाईल, दोन हजार सव्वीस पर्यंत भरती भरती होईल. ही लेखी परीक्षा हे डीव्ही मेडिकल जॉईनिंग बिनिंग दोन हजार सव्वीस आणि त्यानंतर मग पुढच्या गोष्टी. अंदाजित अर्ज अपेक्षित अकरा लाख त्यांनी सांगितले, मी सांगतोय पंधरा लाख. भरतीचे एकूण कालावधी चार महिने म्हणून त्यांनी सांगितलं. चार महिन्यामध्ये काही होत नाही, चार महिन्यामध्ये काही होत नाही लक्षात ठेवायचं. हे जे दिलंय मला माहित नाही, हे फक्त एक दिलासा म्हणून दिला असेल आणि तुम्हाला अलर्ट केलं त्यांनी, यातनं यातनं तुम्हाला अलर्ट केलं, ह्याच्यातून त्यांनी सोशल मीडिया थ्रू एखादी क्लिप द्यायला पाहिजे होती. मग हे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा किंवा राज्याचे गृहराज्यमंत्री त्यांचं सुद्धा काम होतं की अशा अशा पद्धतीने त्यांनी कारणं द्यायला पाहिजे होते ऑन मीडिया किंवा काहीतरी द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी काही न देता डायरेक्टली एक विविध एका डिपार्टमेंटचा व्यक्ती पुढं करून त्यांनी ही कारण दिलेलं आहे. पण हे कारण याच्यामुळं महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या तमाम मुला मुलींचं जे काही डोळे पाणाले होते त्यांच्या धारा लागलेले हे मात्र नक्कीच. काल पुणे कारागृहाचं ग्राउंड बघितल्यानंतर ग्राउंड दिल्यानंतर बाहेर ज्यावेळी मुली आल्या त्यावेळी मी प्रकरण ह्याच्या आधी पण बघितलेले आहेत, पण काल सुद्धा अश्रूंच्या धारा एवढ्या मुली रडत होत्या ना बाबा, खाली बसून सांगू शकत नाही, कारण की राहणं नाही व्यवस्थित, वॉशरूमची सोय नाही व्यवस्थित, पोट पोटात दुखत होतं मुलींच्या, तरी पण ग्राउंड मारले. तीनला मुली आत घेतलेल्या होत्या, तीन साडेतीनला मुली आत घेतलेल्या होत्या, अकरा बारा वाजता ग्राउंड झालं. पण अशा पद्धतीनं नियोजन एकदम ढसाळ होतं, कारण की पहिल्या मुली ज्या जाऊन बसलेल्या होत्या नंबरला त्यांना न आत घेता शेवटच्या ज्या मुली आल्या शेवटी शेवटी ग्राउंडला त्यांनाच इन केलं डायरेक्टली. म्हणजे त्या फ्रेश मुली आत घुसल्या आणि फ्रेश मुली आत घुसल्यामुळे त्यांना मार्क चांगले पडले. आणि ज्या मुली तीनला साडेतीनला लाईनमध्ये बसल्या होत्या त्यांना मात्र आठ आठ तास, सात सात तास, नऊ नऊ तासानंतर ग्राउंड मारायची वेळ आली. कसे मारणार ग्राउंड? मग कसं होईल? शेहेचाळीसचं चाळीस, शेहेचाळीसचं शेहेचाळीस कसं होतील? शेहेचाळीस बेचाळीस झालं, बेचाळीसचं अडतीस झालं, अडतीसचं चौतीस झालं. ही वस्तुस्थिती बघितली का? सो अशा पद्धतीने डिपार्टमेंटच्या सर्व आदरणीय जे काही अधिकारी असतील त्यांना विनंती करतो की प्रॉपर जे काही नियमावली असेल ते लावायला पाहिजे होते. तुम्ही जे पाठीमागची मुली होते त्यांना पाठीमागे थांबवायला पाहिजे होतं, त्यांना पहिला घेतला आणि तेच फ्रेशमध्ये मारले आणि त्यांना ग्राउंड चांगला भेटल्यानंतर इथं एक एक मार्कांवरती अधिकाऱ्यांना माहीत नसेल तर मी सांगतो, बारा बारा आणि सोळा सोळा मुली लागतात शेवटी, कदाचित तुम्हाला माहीत नसेल. त्यामुळं जे की नियमावली असेल त्या नियमावलीनुसार तुम्ही जे पहिल्या मुली थांबल्या होत्या त्यांना आत घेऊन तुम्ही ग्राउंड मारायला द्यायला पाहिजे होतं, पण तसं न करता तुम्ही काय केलं, एकदम आतमध्ये घेतलं आणि त्यांना पहिला आत घेऊन जे पाठी पुढचे होते त्यांना पाठीमागे ढकललं. वस्तुस्थिती मांडतोय, बाहेर आलेल्या प्रत्येक डोळ्याच्या नदी, प्रत्येक मुलीच्या डोळ्यातील जी नदी वाहत होती त्याला खूप मोठी किंमत आहे आणि त्याच्या मागं दोन दोन तीन तीन चार चार वर्षाचं कष्ट आहे त्या मुलींचं. खूप साऱ्या मुली रडताना बघितल्या, जाऊन सावरलं काही मुलींना मी सुद्धा की काय विषय आहे, कसं काय, तर असं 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 सांगू शकत नाही शब्दांमध्ये, लक्षात ठेवायचं. या मुली गरीब घराण्यातल्या आहेत, सगळ्याच मुली आहेत सोडा, पण त्याचा काही विषयच नाही. पण लक्षात ठेवायचं, त्या पोलीस भरतीचे जे काही राजकारण आहे, राजकारण मी जे मगापासून पोट तितकीनं अक्षरशः बेंबीपासून मांडलेलं आहे की बाबा कुठे गेलं हे सगळं तुमचं आणि आता का सुचलं तुम्हाला, त्यावेळी का नाही सुचलं तुम्हाला. तर सरळ सरळ पोलीस भरती एक राजकारण हे मात्र फिक्स आहे, लक्षात ठेवायचं. किंवा जे काही भरती असतील त्या सगळ्याच गोष्टी हे फिक्स आहे त्यांचं, की बाबा यांना लवकर लवकर द्यायचं नाही. अजून सुद्धा सांगतोय, सप्टेंबरला वयवाढीचा जर घोटाळा झाला तर ही पोलीस भरती डिसेंबर नंतर पडणार. अजून तीन चार कारण आहेत की ती त्यावेळी होईल का, सप्टेंबर नंतर होईल का, हे पण तुम्हाला मी सांगतोय आज या दोन दिवसामध्ये, लक्षात ठेवायचं, अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळं स्वतःला अपडेट ठेवा. सर सांगतात त्यावेळी ह्या गोष्टी होणार, त्यावेळी होणार. त्यामुळे सरकारच्या विरोधात जाऊन आपण काही करू शकत नाही. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी राईट्स आहेत, सगळं आहे, पॉवर आहे, सत्ता आहे, पैसा आहे, सगळं आहे. आपल्याला दाबायला वेळ लागत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्यामध्ये सो अशा पद्धतीनं जेवढ्या गोष्टी सांगतो त्या फॉलो करा आणि लवकर लवकर वर्दीवरती या. धागेदोरे मला माहिती आहेत, त्याच पद्धतीनं जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामध्ये कसं यश मिळवायचं हे पण तुम्हाला मी छोटेसा या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडत असतो. आणि हे मांडत असताना माझी ऑनलाईनची, माझी ऑफलाईनची, ही माझी युट्यूबची, माझी टेलिग्रामवरची असं कधीही भेदभाव मी आज तक केले नाही.
समजलं? जर असता तर एवढे वीस वीस मिनिटं या उन्हामध्ये रखामध्ये बसून तुमच्यासमोर हे मार्गदर्शन केलं नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळं अक्षरशः हे ट्रॅकसूट काढल्यानंतर आतमध्ये घामाने भिजलेला असेल सगळा. असे सोळाशे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेत, सोळाशे तब्बल बघू शकताय. आणि लय लोक काय बोललीत की उन्हा काय म्हणतात टेरेसवरती बसून ज्ञान पाजू नको. ज्यांना घंटा काय माहित नाही आयुष्यात, ज्यांनी काहीच मिळवलं नाही त्यांनी बोट करायची हिंमत माझ्याकडे करू नका. एक बोट तुम्ही माझ्याकडे करताय आणि पाच चार बोट उरलेली ही तुमच्या छातीकडे असं लक्षात ठेवायचं. ज्यांना काहीही करायला नाही स्वतःचं अस्तित्व. तर मला काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं ज्या मुलांना खरंच विश्वास आहे त्यांना विनंती करतोय, सोबत चला, वर्दी कधी मिळाली करणारही नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांना माहिती आवडली असेल, ज्यांना सगळं विश्लेषण आवडलं असेल, मार्गदर्शन आवडलं असेल, त्यांनी हक्काच्या चॅनलला आपले सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल मात्र जॉईन करायला विसरायचं नाही आहे. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना पुणे कारागृहाची शेवटची संधी आहे त्यांनी लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. या एक महिन्यामध्ये नाही सुद्धा सत्तावीस पंचवीस दिवसामध्ये तुमची लेखी होणार आहे. वीस प्लस दिवस आहेत फक्त, त्या लेखीला नव्वद प्लस घ्यायचं काम करा तर वर्दी भेटेल, नसेल तर पुढचे दोन तीन वर्ष खितपत पडायला पाहिजे, हे मात्र नक्कीच. त्यामुळे थोडंसं तुम्हाला कळालं असेल छटा की सरकारचा डाव कशा पद्धतीने चालू आहे, वय निघून जाणार. त्यामुळे जर इथं फिजिकलला चौतीस छत्तीस अडतीस बेचाळीस काही मार्क असतील तर पहिला लेखीचा अभ्यास चांगला करा, चांगला करा. आणि सोबत आपली क्विज बॅच आहे, तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा, पटकन चौतीस पुढे छत्तीस पुढे अडतीस पुढे तयारी करायला काय जाते, तयारी करायला काय जाते, बसली सीट तर बसली, पण जोरात तयारी करूया, मी सोबत तुमच्या लक्षात ठेवायचं. जरी छत्तीसला कटऑफवरती काटावरती बसला तरी सुद्धा शहाण्णव आणि नव्वद मार्क पाडून तीन तीन पोस्ट काढलेला आपला इतिहास आहे मुला मुलींचा. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना क्विज बॅच पुणे कारागृहची जॉईन करायचं असेल त्यांनी या व्हॉट्सअपवरती स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती पटकन मेसेज करा, पटकन सगळे घटक पूर्ण करून जाणार. क्विज बॅच सकाळी पन्नास क्वेश्चन, संध्याकाळी पन्नास क्वेश्चन, असे तीन हजार क्वेश्चन पूर्ण करण्याचा मानस आहे, ज्याच्यामध्ये आपण मराठी ग्रामर, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, त्याच पद्धतीनं करंट अफेअर असेल जसे की जागतिक लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या, स्टेट लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या किंवा इतर सगळ्या गोष्टी, आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल, त्याच पद्धतीने महाराष्ट्र कारागृह स्पेशल, त्याच पद्धतीने पुणे जिल्हा स्पेशल, अशा पद्धतीने एकंदरीत सगळे विषय पूर्ण करण्याचा आपण जो काही अट्टहास केला तो पूर्ण करून पाचशे तेरापैकी ऐंशी प्लस जागा ह्या आपल्या मिळवून देण्याचं काम करणार आहे. शेवटचे फक्त अठरा ऍडमिशन राहिलेत. तुम्हाला जर ऍडमिशन करायचं असेल तर पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की सर पुणे कारागृह क्विज बॅच आपल्याला जॉईन करायचे आहे, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल. समज काय म्हणतोय? सो अजिबात आळस मानू नका, राजकारणात अडकू नका, पण येणाऱ्या भरतीची संधी जायला नको म्हणून तुम्हाला ही जी बॅच आहे ती लवकरात लवकर जॉईन करावं लागेल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जे आहे ते तोंडावर मारणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल लक्षात ठेवा. बाकी सगळे तात्पुरतंच दिलासा देतील, ढीगभर सबस्क्राईब वाढतील, ढीगभर आपला माणूस तो नाहीच आहे, म्हणून आपण प्रामाणिक आहोत. आणि ज्यावेळी वेळ येते आणि ज्यावेळी ते तोंडावरती आपटलं जाते त्यावेळी मात्र शंभर टक्के सरांची आठवण येते आणि त्यावेळी मग पर्सनल मेसेज करते की सर मला चुकलेलं होतं की पुणे कारागृहाच्या वादळामध्ये जे सुरुवातीचं गढूळ वातावरण केलं होतं त्याच्यामध्ये आम्ही अडकलेलो होतो आणि त्याचा इफेक्ट आम्हाला झालेला होता. आता इथून पुढे तुम्हाला कधीही सोडणार नाही हे मात्र नक्कीच. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.